नमस्कार, मी वैभव आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीद्वारे गावोगावी जाऊन जनतेचा कौल जाणून घेतला जात आहे आणि याच अनुषंगाने आपण चांदवड देवळा मतदारसंघातील मेशी या गावात आलेलो आहोत आणि मेशी गावातील अ, जनतेचा आपण कौल जाणून घेणार आहोत की नेमकी त्यांच्या मनातील आमदार कोण. या ठिकाणी बरीचशी मंडळी या ठिकाणी अ, कट्ट्यावर बसलेली आहे. आपण त्यांच्याकडनं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
अनिल धुळे.
काय करता आपण?
शेती.
शेती करता. मग आमदार म्हणून कुणाला बघायला आवडेल यावेळेस?
आता आपलं नानाच पाहिजे ना.
नाना पाहिजे. काय कारण?
असेल काही शेतीचं महत्व काही पण.
शेती संदर्भात काम असेल म्हणून नाना पाहिजे.
हा मग.
बरं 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 ठीक आहे. दादा, काय नाव आपलं?
सुभाष नानाजी सूर्यवंशी.
काय करता आपण?
शेती.
शेती करता.
हां.
आमदार म्हणून चांदवड देवळा विधानसभेचा आमदार म्हणून कुणाला बघायला आवडेल तुम्हाला?
नाना.
या नानांना.
हां.
काय कारण?
ते आमची चारी काढायची.
चारी करण्याची त्याच्यामुळं.
हां.
बरं बरं.
चारी.
भविष्यात त्यांच्याकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा आहे तुम्हाला?
आम्हाला काय चारी काढायला पाहिजे, गरीब लोकांना खूप खोल्या खाल्या दिल्या पाहिजे, बस एवढीच आपण
हम्म, हम्म. त्या अनुषंगाने अं, चारी कशाची? पाण्याची, पाटाची?
काही पाटा पाटाची चारी.
पाटाची चारी.
हां.
बरं बरं, नक्कीच. दादा, अं, काम करतील असं वाटतं का तुम्हाला नाना?
दादा काका शिर
आता त्यांच्यावर आहे, आता आपल्याला वाटतं करतील, पण पुढं काय सांगता येतं.
बरं बरं बरं, ठीक आहे. दादा, काय नाव आपलं?
दादा काका शिरसाट.
काय वाटतं चांदवड देवळा विधानसभा मतदारचा मतदारसंघाचा आमदार म्हणून तुम्हाला कुणाला बघायला आवडेल?
आम्हाला असं वाटतं की चारही उमेदवार निवडून यायला पाहिजे असं वाटतं, पण एकच उमेदवार आपला विधानसभामध्ये पाठवायचा आहे आपल्याला. पण त्याच्यातून असं झालं की जे मतदाता इथे बसलेले आहेत, पण यांना पण पेस पडलेला आहे की आपण मतदान कोणाला करायचं, हा पण पेस पडलेला आहे. पण असं वाटतं की मला मला स्वतःला असं वाटतं की मी मंत्री झालं पाहिजे, मग बघतो मी यांच्याकडं, असं मला वाटतं मी मंत्री झालं पाहिजे. माझ्या गावातल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की तू मंत्री झाला पाहिजे, की आपण सगळं बघू आपण. पण येताना कुठल्याही विधानसभेमध्ये जो शेतकऱ्याच्या कामाला येईल, जे कांद्याचे हमीभाव जे रात्रींदिवस तुम्ही निर्णय घेतात ते सगळ्यांच्या लोकांना दखत घेतले पाहिजे, सगळ्या दिवसा घेतले पाहिजे, रात्रीचे निर्णय नको आहे आम्हाला, दिवसा घेतले पाहिजे. आणि इन्क्वायरी केली पाहिजे की त्यांनी सांगितलं पाहिजे की शेतकऱ्यांना आता तुमचा मालिकून टाका आणि आता मी निर्यात बंदी करत आहे, असे शेतकऱ्यांना वॉर्निंग दिली गेली पाहिजे होती, यांनी दिली नव्हती.
जे आम्हाला साडेतीनशे रुपये अनुदान आलं होतं कांद्यांचं, ते मला भेटले नाही. माझ्या पण ओरिजिनल पावते आहेत, ते सुद्धा मला कांद्याचं अनुदान साडेतीनशे रुपये आलेले नाही या भाजप सरकारकडनं.
मग भविष्यात आपल्याला आपल्या कामं करेल असा आमदार कोण आपला आमदार डोळ्यासमोर आहे?
आमदार असा आहेत की राहुल आहेर पण चांगला आहे माणूस आहे आणि केदारनाना पण चांगले माणसं आहेत. आता निंबाळकर ते निम नवीन चेहरा आहेत ते, आणि श्रेयस कोतवाल ते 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 पण चांगले माणसं आहेत, खूप चांगले माणसं आहेत. पण यांनी शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे हे असं माझं मत आहे.
आपला कल कोणाच्या बाजूने?
माझा कल नाही सांगता येत कोणा कोणाच्या बाजूने आहे, पण शेतकऱ्यांचं जे आमदार झाले निवडलेलं असेल ते त्यांनी शेतकऱ्यांची बाजू घेऊन पुढे निघायला पाहिजे. जसा बच्चू कडू आहे तसा यांनी सगळ्यांना दहशत केली पाहिजे होती विधानसभेमध्ये.
नक्कीच नक्की. दादा, काय नाव आपलं?
संजय मोरे.
काय वाटतं आमदार म्हणून कोणाला बघायला आवडेल?
नाना.
नानांना काय करा?
शेतकऱ्याची बाजू.
बरं बरं. भविष्यात त्यांच्याकडनं कुठल्या कामाची अपेक्षा आपल्याला?
चारीची.
पाटसारी पाटसारीचे पाट.
पाटचारीच्या. अं, दादा, काय नाव आपलं?
केदार लांडगे.
काय करता आपण?
शेती.
शेती करता. भविष्यात आमदार म्हणून कुणाला बघायला आवडेल तुम्हाला?
बहुतेक केदारनाना एकदम योग्य माणसं आहे, त्यांनाच आपण पुढे पाठवलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
हो.
काका, तुमचं काय नाव?
लांडगे सीताराम सुखदेव.
का- आपल्या मताप्रमाणे कोण आमदार झालं पाहिजे?
आपल्या मताप्रमाणे केदारनाथावर पक्षाने अन्याय केला, त्याच्यानंतर घरगुती अन्याय आहे त्यांच्यावर, अन्याय विरुद्ध लढत आहे ही, म्हणून केदारनाथालाच मतदान करायचं.
चंदनाच मतदान कर.
हो.
बरं, भविष्यात अं, कसा नेमकी अन्याय कसा झाला नाना?
नानांवर पक्षाने अन्याय केला, तिकीट दिलं नाही, बरोबर. घरातून अन्याय झाला, भावाला दहा वर्ष साथ दिली, भावानं गळा कापला भावा नानाचा, आणि त्याच्यात मग अपक्ष नावीलाच काल नानांना उभं राहावं लागलं, म्हणून हा अन्याय त्यांच्यावर झाला. म्हणून त्यांना कॉम्प्युटर शंभर टक्के मतदान करायचं, त्यांनाच मतदान करायचं.
बरं बरं, ठीक आहे, काय अडचण नाही. बाबा आहेत आपल्यासोबत. बाबा, राम राम.
राम राम.
काय ना बाबा आपलं?
देव सुखदेव बोरसे.
काय वय किती बाबा आपलं?
सत्याहत्तर.
पंच्याहत्तर.
सत्याहत्तर.
सत्याहत्तर वर्ष वय तुमचं. जवळपास सत्याहत्तर वर्ष वय म्हणजे जयचंदजी कासलीवाला आमदार होते तेव्हा त्याच्या आधीपासून तुम्ही.
हां, एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा जन्म, स्वातंत्र्य काळातला.
हा, बरं बरं. अं, काय सांगाल मग आता तुम्ही इतके सगळे पक्ष बघितलेत, सगळ्या पक्षांचे कामं बघितलेत, सगळ्या आमदारांचे चेहरे बघितलेले आहेत, बरोबर?
सगळ्यांचे काम सगळे पाहिजे.
मग आता यातून तुम्हाला भविष्यात दृष्टिकोनातून चांगला आमदार म्हणून तुम्हाला कोणाला बघायला आवडेल?
आजपर्यंत आम्ही पहिल्या वर्षाला मान्यता दिली होती ना यांनी, राहुलदादांनी, की आम्ही तुम्हाला पाटाची चारी काढून इकून तिकून करा तर एक वर्ष पकडून आणला, मोजणी करून घेतली.
हम्म हम्म हम्म
ते वर्ष ते पाच वर्ष काढून घेतले. दुसऱ्या पाच वर्षात
हम्म.
निवडून दिला आणखी या वर्षी काय बी मी आता तुमची चारी नाही काढली तर मी तुमच्याकडे मत मागायला येणार नाही.
हम्म. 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 हम्म.
मग आता कशाला आले मत मागायला?
बरोबर बरोबर.
आता कशाला आले मत मागायला? जे ती वरच्या पाटाची चारी काढ जो काढत असेल ना त्याला मतदान आमचं आहे, हमखास आहे, नाही तर नाना ते निवडणारच आहे.
काय वाटतं ती पाटाच्या चारीचं काम कोण करेल असं तुम्हाला वाटतं?
नानाच करतील आता. नानाकडे सगळं साहित्य आहे ना, बुलडोजर आहे, अमका आहे, फल्ला आहे, सगळं साहित्य तर त्यांच्याजवळच आहे.
हम्म.
त्यांना कोणाची भीक मागायची गरज नाही ना, त्यांच्याकडे सगळं साहित्य आहे ना.
हम्म.
आज जे का आता आमचा वास खालाप रस्ता त्यांनी केलेलाच आहे ना. मिशी ते सटाणा खालाप रोड त्यांनीच केला आहे ना.
नक्कीच. अं, दादांचं म्हणण्याप्रमाणे त्यांना अं, बघ काका, मला एक सांगा, ते तर अपक्ष उभे आहेत, मग पुढे?
हा पक्ष एक एका टायमाला सगळे लोक अपक्षाचे आले होते, त्यांच्याकडे कारवाई होतं मागे
हम्म.
एकोणीसशे मला वाटतं नव्याण्णवमध्ये का या पंच्याण्णवमध्ये कारभार अपक्षवालाकडे त्या सरकार बनलं होतं. तसं आता बी जर अपक्ष आला तर त्यांचंही सरकार बनू शकतं, असं माझं मत आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच. मग काय वाटतं कोणाची हवा आहे आपल्या भागामध्ये?
नानांचंच आहे.
नानांचीच हवा आहे. या ठिकाणी काय मंडळ आहेत, आपण यांच्याकडे प्रचार दौरा चालू आहे, आपण त्यांची देखील कार्यकर्ते आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, का नाव आपलं?
गोपी भोजने.
प्रचार दौरा चालू आहे आपला, कोणाचा प्रचार करताय आपण?
बरोबर. गणेश भाऊ निंबाळकर.
तुम्ही गणेश दादांचा प्रचार करताय, भविष्यामध्ये गणेश दादांच्या हातून चांगले कामं झाले पाहिजे, तर ते समजा आमदार झाले तर त्यांच्याकडनं कुठल्या कामाची अपेक्षा आहेत आणि गणेश दादाच का आमदार झाले पाहिजे, काय सांगाल?
बरोबर. हो. गणेश भाऊ असं आहे, सर्वसाधारण शेतकऱ्यातला मुलगा आहे आणि इतकं मेन मिळाव सगळेच असतात, पण अं, गणेश भाऊंचा विशेष वेगळा आहे.
हम्म.
गणेश भाऊंनी शेतकऱ्यांचा आवाज विधानसभेत मांडला पाहिजे, तरुणांचा आवाज उठवला पाहिजे आणि उठवल्याचबरोबर सगळ्यांना रोजगार निर्मिती झाली पाहिजे, असा गणेश भाऊंसाठी आमचा परी त्याच्यासाठी हा प्रचार चालू आहे.
बर दादा, तुम्ही कुठले?
आम्ही डोंगरगावचे.
डोंगरगावचे आहे. अ, काय वाटतं, कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
चांगला प्रतिसाद, हो चांगला आहे प्रतिसाद, चांगला आहे गणेश भवन.
नक्कीच नक्कीच. काय गणेश भाऊंकडनं काय अपेक्षा आहेत तुम्हाला पुढे भविष्यात आमदार झाल्यानंतर?
अपेक्षा एवढेच आहे की शेतकऱ्यांसाठी सर्व सा साधारण शेतकरी आणि गोरगरिबांचा नेता आहे आणि चांगलं काम करणारा माणूस आहे बुवा असं.
अ, हे प्रचार दौऱ्यात आपल्याला भेटलेले होते, बाहेर गावचे आहेत, तरी पण आपण त्यांच्या अ, प्रतिक्रिया जाणून घेतल्या. या ठिकाणी आपण पुढे गावात जाणार आहोत, गावातील जनतेच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
प्रहार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री गणेश रमेश निंबाळकर यांना येत्या वीस तारखेला होणाऱ्या vidhansabha निवडणुकीत क्रिकेटची बॅट या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
अ, या ठिकाणी आणखी देखील काही बांधव आहेत, आपण त्यांचे दुकान आहे, दुकानात महिला आहेत.
त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणं नक्कीच जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
सविता सूर्यवंशी.
काय वाटतं येत्या विधानसभेला आमदार म्हणून कुणाला बघायला आवडेल तुम्हाला? नाव माहिती आहे तुम्हाला कोण उभे आहेत? मी सांगतो तुम्हाला, भाजप महायुतीकडनं डॉक्टर राहुल आहेर आहेत, त्यानंतर महाविकास आघाडीकडून शिरीषकुमार कोतवाल आहेत, प्रहार जनशक्ती पक्षाकडून गणेश भाऊ निंबाळकर आहेत आणि तुमच्या समोर बॅनर पडलं हे अपक्ष उमेदवार केदारनाथ आहेर आहेत.
नाही ना हां हां केदारनाथ
काय वाटतं कोण निवडून आलं पाहिजे?
केदारनाथ ते आले पाहिजे ही आमची पण अपेक्षा आहे.
काय कारण केदारनाथ का बरं
हं. पण मग ते असं सहकार्य करतात बुवा आम्हाला बुवा असं.
सहकार्य करतात म्हणून? भविष्यात आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांच्याकडे काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आणि त्यांच्याकडे पण मग आमच्या पण गावाला असं सुधारणा झाली पाहिजे बुवा असं. त्यांनी पण आम्हाला काही विकास झाला पाहिजे बुवा असं.
गावामध्ये सुधारणा झाली पाहिजे, गावाचा विकास झाला पाहिजे. नक्की ताईंचं म्हणणं गावाचा विकास झाला. आपल्यासोबत एक दादा आहेत, काय नाव दादा तुझं?
भूषण समाधान शिरसाट.
काय करतो तू
माझं डी फार्म झालं आहे.
आता? काय करतो सध्या?
आत्ता सध्या घरीच मी. मग कंपनीची मार्केटिंग टीम मॉ मॉरिन हेल्थ केअरला मी कामाला आहे.
आता सुट्टीवर आहे दिवाळीच्या.
हो, सध्या आज रविवार आहे, त्याच्यामुळे मी सुट्टीवर आहे.
बरोबर. काय वाटतं गावात तू कमी असेल जास्त असेल काय विषय नाही, पण मग गावातील इतरांचं घरात विषय होत असेल, तालुक्याच्या दृष्टीने आपल्या गावाच्या दृष्टीने विकास करणारा आमदार कोण वाटतो तुला?
विकासाचे आमदार माझं केदारनाथच. शेवटी नाना.
केदारनाथ.
शेवटी नानांचं कसं होतं, कामं देवळा तालुक्यात आमच्या गावात पण कामं झालेली आहेत भरपूर, लक्ष वगैरे सर्व रोड रोडांचे कामं वगैरे, बाकी इतर सर्व कामांचा त्यांनी मदत केलेली आहे. परत एक माझी एक अपेक्षा आहे की नानांना आमदार होणं हेच बघायचं आहे आम्हाला.
भविष्यात काय अपेक्षा आहे त्यांच्याकडे आमदार झाल्यानंतर?
<clears throat> नानांकडून जरा नाना सदर नाना जर आमदार झालेत तर त्यांच्याकडून जे आम्ही युवा जे पोरं आहेत किंवा काहीतरी नानांनी आमच्या देवळा तालुक्यात काहीतरी कंपनी वगैरे आणावी किंवा आम्हाला काहीतरी प्राधान्य द्यावं किंवा काहीतरी कुठेतरी आम्हाला कामाला किंवा एखाद्या नोकरीच्या संदर्भात त्यांनी आमच्या <clears throat> आम्हाला तिथं हे करावे.
नक्कीच दादांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या, त्याच पद्धतीने पुढे देखील जाऊन आपण पुढील जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दुपारची वेळ आहे, गावात जनता कमी आहे आणि जे कोणी आपल्याला भेटेल आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं समोर दादा देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील संपर्क करण्याचा प्रयत्न करूया, त्यांच्या मनातील आमदार कोण आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काका नमस्कार, काय नाव काका आपलं?
नमस्कार. दत्तू बारको शिंदे, कार्पेंटर.
काय करता आपण? कार्पेंटर. तुम्ही इथलेच का प्रॉपर?
नाही, मालेगावचे.
मालेगावचे तुम्ही?
हो.
बरं बरं ठीक.
<laughs>
दादा मालेगावचे आहेत, दादा इथले नाही आहे. त्या ठिकाणी बाबा येत आहे, बाबांना आपण थांबून बाबा कुठले ते विचारू आपण.
बाबा राम राम.
राम.
कुठले तुम्ही?
मी तिकडे वाचवत आहे.
वासोचे आहेत.
हो.
चांदवड देवळा तालुका ना?
हो.
गाडी बंद करतो एक मिनिट. आमदारकीची निवडणूक आहे वीस तारखेला, बरोबर आहे?
हां, बरोबर.
वासोळा आम्ही जनतेचा कौल घेतलेला आहे, पण तरी तुम्ही योगायोगाने या ठिकाणी मेशीमध्ये भेटले आम्हाला.
हां हां.
काय वाटतं या वर्षी आमदार म्हणून तुम्हाला कोणाला बघायला आवडेल?
आता ते नक्की सांगता येणार नाही, आम्हाला दोघं सारखेच आहे. हो, दोघं या देवळेवाले.
दोघं सारखे? दोघं कोण? देवळवाले दोघं.
हो,
मग काय वाटतं भविष्याच्या दृष्टीने कोणाला आमदार म्हणून बघायला आवडेल तुम्हाला?
ते नक्की सांगू शकत दादा मी.
बाबांचं मन दादा प्रॉपर सांगत नाही. काका म्हणतात दोघंही आम्हाला सारखेच आहेत असं बोलणं आहे त्यांचं. बाबा आहेत आणि एक दादा आहेत दुकानामध्ये, आपण त्यांना देखील विचारूया, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बाबा राम राम.
राम राम.
काय नाव बाबा?
हा, जगन्नाथ नारायण येवला.
नाव नाव निवडणूक आहे माहितीये का वीस तारखेला?
हा <laughs>
वीस तारखेला निवडणूक आहे माहितीये का? मग कोणाला आमदार करायचं?
हा,
आमदार कोणाला करायचं? आमदार आमदार
आमदार आपलं येस ना.
कोण
आता ही गाडी गेली आहे.
कोण?
<coughs> तब्येत नाही.
राहुल दादा आहेर होते मागचे पंचवर्षीला, ते होते.
नाही
केदारनाथ आहेर,
नाही, आता गाडी गेली नाही.
केदारनाथ आहेर, शिरीष कुमार कोत देवळाचे, देवळाचे दोन जण आहेत, राहुल आहेर आणि केदा आहेर.
देवळाचा नाही ते त्याचा ये इथं पाठी होती पा.
बरं, जे आमदार होते ते का जे आता अपक्ष लढताय ते?
आपल्या इथे आता ही गाडी नाही, ही गाडी कोणाची होती?
गाडी आम्ही पण बघितली काका. ठीक आहे, काकांचं मत आपण जाणून घेऊ. दादा आहेत या ठिकाणी.
नाव गेलं, ती एक बाई आली होती पा.
हा, आपलं काय नाव दादा?
योगेश हुमन बोरसे.
काय वाटतं आमदार म्हणून कोणाला बघायला आवडेल?
आता जे काम करते त्यांनाच ना.
तरी एक नाव,
नाही, नाव नाही सांगू शकत, पण काम करते ते तेच.
जे काम करतील ते, विकास करतील त्यांना आमदार करायचं.
त्या त्यांना.
पण मग आता विकासाचा टाइम आता म्हणजे कामं जे झालेत ते झालेत. आता निवडणूक फक्त पाच दिवसांवरती आली, पाच दहा दिवसांवरती आली आहे आणि आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, तो निर्णय आताच घ्यावा लागणार आहे. आता त्यांचे कोणाचे आपल्याला काम बघायला भेटणार नाही.
नाही नाही.
त्यांनी जे केलंय त्याच्यावरती किंवा जे भविष्यात करणार त्याच्यावर विश्वास ठेवून आपल्याला मतदान करायचं आहे. मग काय वाटतं कोण आपल्यातून कोण चांगले काम करू शकतं?
आता पाहू, आता ते नंतर सांगू.
नक्कीच जनता आपलं मत व्यक्त करायला तयार नाही आहे, स्पष्टपणे कोणी बोलत नाही. या ठिकाणी चौरंगी चुरशीची लढत होत आहे आणि त्यामुळे शक्यतो जनता बोलण्यासाठी, आपलं मत व्यक्त करण्यासाठी टाळत आहे. ते आपले दादा आहेत, आपण त्यांचे देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
कमलाकर शिरसाट.
काय करता आपण?
बिझनेस करतोय ना.
दुकान आहे आपलं हेच. बरं, काय वाटतं भविष्याच्या दृष्टीने किंवा आपल्या गावाच्या विकासाच्या दृष्टीने आमदार निवडायचं आहे आपल्याला, तालुक्याच्या दृष्टीने आमदार निवडायचं आहे विकासाच्या दृष्टीने, काय वाटतं आमदार म्हणून कोणाला बघायला आवडेल?
अण्णा आता नानांचंच चांग वाटतं बा.
केदारनाथ आहेर. काय कारण?
सर्वसामान्यांचे नेते आहे ना, जेव्हा फोन लावा तेव्हा अवेलेबल असता असं.
हम्म. इतरही तीन उमेदवार आहेत, बरोबर? मग इतर तीन उमेदवारांपैकी इत- एखादा उमेदवार का नको?
नाही, आपलं कसं आहे, सर्वसाधारण माणसाचा हा केला हो दिला ते म्हणजे प्लस पॉईंट असतो ना आपला असं.
आप- ठीक आहे, काय विषय नाही.
हां,
आपल्या भागात कोणाची हवा आहे सध्या?
नानांची जाव आहे.
नानांची हवा आहे.
हो हो.
का काय काका, काय नाव आपलं?
केदारनाथ शिरसाट,
काय वाटतं आपल्या मतानुसार कोण आमदार झालं पाहिजे?
सन्माननीय केदारनाथ.
केदारनाथ झाले.
हां,
भविष्याच्या दृष्टी भविष्यामध्ये त्यांच्याकडनं कुठले कामं व्हावी अशी अपेक्षा आहे तुम्हाला?
एकविसाव्या वर्षापासून ते देवळ्यासारख्या मोठ्या ग्रामपंचायतीचे सदस्य होते, तिथून जिल्हा परिषद सदस्य आणि कृषी सभापती होते ते. त्यानंतर N D C bank chairman, market committee chairman, सगळ्या सहकारी संस्था तालुक्यांच्या त्या त्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे आणि ते आज आजही उद्या अवस्थेत आहे. वसंतदादा कारखान्याचे ते काही काळ डायरेक्टर होते. अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारा, तळागाळातील माणसांची संबंध जोडणारा जर माणूस असेल तो फक्त केदारनाथ आहे. आणि आणि त्यांची काम करण्याची पद्धत सर्वसाधारण दलित जात पात न पाहता, कोणताही पक्षपात न पाहता, जे अनेक उमेदवार ज्यांच्यामध्ये जे गुण आहेत ते सगळे गुण एकट्या नानांमध्ये आहेत आणि एक डॅशिंग आमदार म्हणून ते विधानसभेत चांगल्यापैकी कामकाज करतील याचा आम्हाला विश्वास आहे.
नक्कीच. अं, भविष्यामध्ये काय कामाची अपेक्षा आहे तुम्ही त्यांच्याकडनं? आपल्याला काय कामं झालं पाहिजे आपल्या आसपासच्या गावातले काय कामं झालं पाहिजे?
सिंचनाचे प्रश्न अतिशय हे गेल्या पंचवीस वर्षापासून त्याचा आम्ही पाठपुरावा करत असताना नानांच्या माध्यमातून ते प्रश्न शंभर टक्के मार्गी लागतील.
नक्कीच. अं, दादांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. याच पद्धतीने इतर देखील अ, कट्टा या ठिकाणी चहाचे दुकान आहे आणि या दुकानाच्या आसपास आपण दोन एक जणांना प्रश्न विचारून आता अ, हे करणार आहोत. अ, या ठिकाणी दादा आहेत बसलेले. दादा, काय नाव आपलं? <laughs> दादा मत व्यक्त करण्यास तयार नाही. आपलं काय नाव काका?
सुनील दामू शिरसाट.
काय वाटतं आमदार म्हणून कोणाला बघायला आवडेल?
केदारनाना.
केदारनाथांना. काय कारण?
नानाला मतदान करायचं.
हम्म?
नानाला मतदान करायचं.
काय कारण?
आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही.
हम्म,
तालुक्याला गेलं तरी आमचे कामं होतात, त्याच्यामुळे केदारनाथला मतदान करायचं आहे आम्हाला.
हम्म. बरं ठीक. दादा, तुझं काय नाव?
माझं सुयश शिरसाट.
वय किती तुझं?
वय अठरा.
मतदान कार्ड आलं का तुला?
हा, मतदान कार्ड आले.
पहिलंच मतदान असेल तुझं?
पहिलेच मतदान केदारनाना.
पै केदारनाथला करायचं.
हां, केदारनाना.
काय कारण?
कारण क- नाना कामासाठी एक नंबर काम. इकडं काम देवळा तालुक्यामध्ये काही पण काम राहिलं तर काना नाना लगेच काम, काही पण सांगितलं तर लगेच एका शब्दात काम करतात.
नक्कीच. अ, या ठिकाणी आपण अ, मेशी गावात होतो. मेशी गावातील जनतेचा आपण या ठिकाणी कौल जाणून घेतलेला आहे की मेशी गावातील जनता कुणाला कौल देते. आणि या ठिकाणी आपण बघितलं असेल बऱ्यापैकी जनतेने अ, केदारनाथ आहेर यांना या ठिकाणी कौल दिलेला आहे. याच पद्धतीने पुढील गावात जाऊन पुढील गावातील जनतेचा आपण कौल जाणून घेणार आहोत. अ, त्याआधी सांगायचं ठ प्रबंधभूमीबद्दल सांगायचं असं की प्रबंधभूमी एकदा रेकॉर्डिंग चालू केल्यानंतर गावात जे कोणी व्यक्ती भेटतील त्या व्यक्तींची सलग मुलाखत घेत असते. व्हिडिओ कुठेही मध्ये कट होत नसतो. जे काय असं सर्व रिअल असतं, कोणतेही माणसं उभे केलेले नसतात. गावात जे माणसं अवेलेबल असतील, अ, उपलब्ध असतील त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेत असतो. व्हिडिओ कुठे मध्ये कट केला जात नाही. प्रबंधभूमी जनतेशी जे प्रबंधभूमीचे सबस्क्रायबर आहेत त्यांची विश्वासार्हता जपते आणि जे खरे आहे तेच जनतेपर्यंत पोहोचवते. याच पद्धतीने पुढील देखील जाऊन पुढील गावातील रिपोर्ट, पुढील गावातील जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, प्रबंधभूमी बेल आयकॉन दाबा, अ, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा प्रबंधभूमी maharashtra news. प्रबंधभूमी maharashtra न्यूजसाठी दीपक पवार, मुख्य संपादक विशाल गोसावींसह मी वैभव भांबर, मेशी, चांदवड देवळा, नाशिक.